निवडणुकीमध्ये या Maharashtra चे चाणक्य मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी अतिशय नियोजनबद्ध विधानसभेची निवडणूक लढली आणि महाविकास आघाडीला Maharashtra तनं सुपडा साफ झाला. आणि Maharashtra तनं सुपडा साफ झाल्यानंतर या देशाचे स्वयंघोषित जाणते राजे यांनी ईव्हीएम मशीनवर संशय व्यक्त केला आणि या Maharashtra तल्या मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून जामगरवाडी या ठिकाणी अंतरवली सारखं आंदोलन पेटवण्याचा प्रयत्न केला. परंतु मित्रांनो, त्या Maharashtra तली जनता अतिशय सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे हा महाविकास आघाडीला ज्यावेळेस Maharashtra तनं सुपडा साफ झाला त्यावेळेस हे जाणते राजे जागे झाले. आणि म्हणून त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि ह्या Maharashtra ची लोकशाही बळकट करण्यासाठी आम्ही ईव्हीएम मशीनचं या ठिकाणी समर्थन करत आहोत. मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना या परमेश्वरांनी ह्या 84 या वर्षामध्ये चांगली सुबत्ती देवो अशा प्रकारच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं बारामती शहरामध्ये ईव्हीएम मशीनचं संरक्षण व संरक्षण करण्यासाठी आज आम्ही ईव्हीएम मशीन पूजन, कारण मित्रांनो, लोकशाही जिवंत ठेवायचं काम हे आपल्यासारख्या सर्वसामान्यांचं असतं. राजकारण्यांना फक्त काहीतरी दाखवायचं, तिकडे नाना पटोले निवडून आले की ईव्हीएम मध्ये खराबी नाही, रोहित पवार निवडून आला ईव्हीएम मशीन मध्ये खराबी नाही, लोकसभेला सुप्रिया सुळे निवडून आल्या तर ईव्हीएम मशीन मध्ये खराबी नाही. पण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे 200च्या वर जागा आल्या की मग त्यांनी सांगायचं महायुतीमध्ये ईव्हीएम मध्ये बिघाड झाला, ईव्हीएम मशीन मध्ये काहीतरी गडबड आहे. आणि म्हणून आमच्यासारख्या युवकांना वाटलं युवकांमध्ये ईव्हीएम मशीन विषयी संभ्रम नसावा, म्हणून आज खऱ्या अर्थानं आम्ही पूजन करतोय, लोकशाहीचं संरक्षण करतोय. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर काँग्रेस 15 वर्ष याच ईव्हीएम मशीनमुळे सत्तेमध्ये होती, त्यावेळेस ईव्हीएम मशीन मध्ये फ्रॉड होत नव्हता. मग आताच भारतीय जनता पार्टी आणि महायुती सत्ता आल्यानंतर ईव्हीएम मशीन मध्ये फ्रॉड कसा होतो, खऱ्या अर्थानं हा आमचा सवाल आहे. आणि म्हणून आम्ही एक सुजग नागरिक म्हणून, भारतीय जनता पार्टीचे युवा पदाधिकारी म्हणून ईव्हीएमचं संरक्षण करणं ही आमची खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे. आणि म्हणून आज आम्ही भिगवण चौकामध्ये ईव्हीएम मशीनचं पूजन करत आहोत. धन्यवाद.
मध्ये जेव्हा महाविकास आघाडीला जास्त जागा Maharashtra त मिळाल्या त्यावेळेस त्यांनी ईव्हीएम मशीनवर कुठल्याही प्रकारचं ऑब्जेक्शन घेतलं.
EVM मशीनचे समर्थन करण्यासाठी आणि लोकशाही बळकट करण्यासाठी ईव्हीएम मशीन
लोकशाही बळकट करणाऱ्या ईव्हीएम मशीनचा, लोकशाही ईव्हीएम मशीन बळकट करणाऱ्या विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा.
आज 12 डिसेंबर, आज ईव्हीएम मशीनच्या समर्थनासाठी नवे नव्हे तर लोकशाहीचं प्रतीक असणाऱ्या आणि लोकशाही बळकट करणाऱ्या भारतीय निवडणूक व्यवस्थेत ईव्हीएमचा जो रोल आहे तो जनतेसमोर पुन्हा एकदा आणण्यासाठी ईव्हीएम समर्थनार्थ ईव्हीएम मशीन जय जयकार उत्सवाचं आयोजन बारामतीच्या भिगवण चौकात आम्ही केलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि कार्यकर्त्याच्या वतीने केलं. खरं तर हा हेतूच आहे की गेल्या काही दिवसांपासून विधानसभेच्या निकालानंतर राज्यात Maharashtra त महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी नवे नव्हे तर काही नतभ्रष्ट मंडळी, लोकशाही ज्यांना धोक्यात घालायची अशा मंडळींनी नेरेटिव्ह चुकीचा सेट करायचा प्रयत्न केला. यांनी असा प्रयत्न केला की हे बोगस मतदान केलेलं आहे वगैरे वगैरे, ईव्हीएम बद्दल शंका व्यक्त केल्या. परंतु काँग्रेसच्या सरकारच्या काळात 1999 ला ईव्हीएमचा वापर झाला आणि ईव्हीएमचा वापर झाल्याबरोबर अटलजींचं सरकार या भारतामध्ये आलेलं होतं. 2004 आणि 9 साली ईव्हीएमच्याच माध्यमातून मनमोहन सिंग सरकार आलं. त्या सरकारमध्ये पवार साहेब आपण स्वतः मंत्री म्हणून काम केलं. त्या काळात आपण ईव्हीएम वर काहीच बोलला नाही आणि आज आपण मात्र ज्यावेळी पराभव पाहिला, आपली मुलगी 1.5 लाखांनी निवडून आली, पुतण्या 1200 मतांनी निवडून आला, त्याबद्दल ईव्हीएम चांगला आहे. परंतु भाजपला आणि महायुतीच्या माध्यमातून मिळालेलं मोठं यश आपल्या डोळ्यात खपलं आणि आपण ईव्हीएमच्या बाबतीत एक चुकीचं आंदोलन उभं करण्याचं षडयंत्र मारकडवाडी सारख्या आमच्या पाहुण्या रावळ्याच्या गावातून सुरुवात केली. Maharashtra त चुकीचा संदेश हा जो आपण देत आहात तो वेळीच जर दुरुस्त केला नाही तर Maharashtra त उग्र स्वरूपात ईव्हीएम मशीन जय जयकार उत्सव साजरे करू. आणि आज 12 डिसेंबर आपणाला मी वाढदिवसाच्या तर शुभेच्छा देतोच देतो, परंतु वय 84-85 वय आपला झालेला आहे, आपण ज्येष्ठ आहात, आपल्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना आमच्यासारख्या मनात प्रचंड आदर आहे. त्यामुळे आपण वयाची भान राखून आणि खरं तर कार्यकर्त्याच्या भावना ओळखून आणि Maharashtra तल्या जनतेचा मॅन्डेट ओळखून राजकारणातून निवृत्ती होण्याचा एक चांगला मेसेज आज Maharashtra त आपण देऊ शकता. तो जर आपण दिला तर Maharashtra तल्या सामान्य कार्यकर्त्याला देखील एक कळेल की पवार साहेब खरं तर एक विचारधारेवर काम करतात. आपण सत्तेत चिटकून राहिला तर पुढच्या पिढीला सत्ता दिली नाही, ट्रान्सफर केली नाही तर जनता याच पद्धतीने सत्ता हिसकावून घेईल. आणि म्हणून आपल्याला तुम्ही शुभेच्छा देतोच. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंना देखील आज मी त्यांच्या जयंती प्रित्यर्थ शुभेच्छा देतो. हे आंदोलन आम्ही जर विरोधी पक्षांनी नेरेटिव्ह चुकीचा आणायचा प्रयत्न केला, नाना पटोले उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या तिघांना आम्ही या पद्धतीने सूचना वजा इशारा देत आहोत. ही सुरुवात बारामतीतून झाली. पुढचं आंदोलन जर आपण थांबला नाहीत, मारकडवाडीच्या माध्यमातून देशात चुकीचा पायंडा पाडायचा प्रयत्न केला तर याच बारामतीमध्ये आम्ही उग्र स्वरूपाचं मोठं आंदोलन उभं करू. ईव्हीएम ची ताकद काय असती, लोकशाही जी ईव्हीएमच्या माध्यमातून जनतेने मत दिलेलं आहे ते या बारामतीत मधून आम्ही आंदोलनाच्या स्वरूपात दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढाच मी इशारा देतो. धन्यवाद.